नमस्कार मित्रांनो, मी अमोल कुमार दुतंडे, हाता अकोला. आपण बघत आहात इंद्रधनुष वेध हवामानाचा संकल्प शेतकरी समृद्धीचा हे यूट्यूब चॅनल. आपण आपल्यासाठी, आपल्या सोयीसाठी, शेतकऱ्यांना समजून घेण्यासाठी, सर्व गोष्टी आपणास आकलन होण्यासाठी आपण हे माध्यम निवडलं. तरी असो, आपण सध्या बघणार आहोत की सध्याची परिस्थिती काय आहे. तर मित्रांनो, यागी चक्रीवादळ जे आलं होतं ते या बंगालच्या खाडीमध्ये येऊन ते कमजोर झालं. ते अंशातून त्याच्या इथे एक कमी दाब, आधी सायक्लोन क्रिएट झालं, चक्रीय स्थिती, नंतर ते कमी दाब क्षेत्र झालं, डिप्रेशन, आणि ते डीप डिप्रेशन वेलमार्क इथं झालं. आणि याचा आपल्या महाराष्ट्राला कुठलाही याचा विशेष प्रभाव याचा होताना दिसत नाही आहे. फक्त हलक्या मध्यम सरी जो आपला सातपुड्याचा एरिया असू शकते, जो नागपूर, गोंदिया, भंडारा ते अमरावती, जळगाव, धुळे ह्या परिसरात, ते ह्या परि परिसरापासून एक शंभर किलोमीटर एरियामध्ये ते दीडशे दोनशे किलोमीटर एरियामध्ये हलक्या मध्यम सरी अगदी काही ठराविक वेळे करता झाल्या असतील आज सकाळी किंवा काल काल तारखेला. आणि आजसुद्धा याचा कुठलाही विशेष मोठा प्रभाव नाही आहे, मात्र दुपारनंतर हलक्या मध्यम सरी राहू शकतात व उद्यासुद्धा कुठलाही याचा विशेष प्रभाव या पावसाचा या महाराष्ट्राला आपल्या नाही आहे. कारण जे कमीदाब क्षेत्र आहे हे या भागातून ह्या भागातून जबलपूर मार्गे हे असं मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश हे इथं जाऊन हे दिल्लीच्या जवळपास उत्तर प्रदेशाच्या वरच्या भागात हे कमजोर होणार आहे आणि ते संपुष्टात येऊन ते स्थिती निवळून जाईल. आणि नंतर काय होणार आहे, एकोणीस तारखेच्या मध्यरात्रीपर्यंत दुपारपर्यंत हे पूर्ण इथं कमजोर होणार आहे. आणि वीस तारखेपासून या उत्तर भारतावरील हवेचे दाब वाढल्यामुळं, म्हणजे परतीचे वारे थोडेसे सक्रिय झाल्यामुळं इथलं प्रेशर हे पूर्ण मान्सूनचं हे कमजोर होईल, म्हणजेच मान्सून आपला एक्झिट होण्यास सुरुवात होईल. परंतु मान्सून चांगल्यापैकी सक एक्झिट होण्याकरता वेळ लागणार आहे, कारण एकामागे एक कमी दाबाचे क्षेत्र येत आहेत. आणि हे जो कमी दाब इथला आहे, इथं जे मान्सूनची ट्रफ आपली कार्य करते ते आता सरळ इकडे वीस बावीस तारखेच्या दरम्यान या महाराष्ट्राच्या आपल्या दक्षिण भागातून, ह्या भागापासून तर हिंगोली, नांदेड या परिसरातून अशी हे या खालच्या भागातून इकडे राहणार आहे. त्यामुळं आता भविष्यात येणारे जे कमी दाब राहतील, आता वीस तारखेनंतर चक्रीय स्थिती हे पूर्ण खालच्या भागातून येणार आहे आणि ते ह्या मोमेंटमध्ये त्याची हे राहणार आहे. त्यामुळं पाऊस आता पाऊसमान आता महाराष्ट्रातील एकोणीस वीसपर्यंत किती राहणार आहे आपण बघून घ्या.
म्हणजे वीस तारखेपर्यंत महाराष्ट्राकडे पाऊस वाढता होणार आहे आणि वीस तारखेनंतर कमी दाबाचे जे एक मुवमेंट राहणार आहे, जी मान्सूनचा आस आहे तो दक्षिण भागातून महाराष्ट्राच्या येणार आहे. त्यामुळं पुढील कमी दाबाचे क्षेत्र हे महाराष्ट्राच्या मधून जाणार आहेत. खास करून पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीसमध्ये जे हे शेवटचं एक स्ट्रॉंग कमी दाबाचं क्षेत्र जाणार आहे ते तेलंगणा, यवतमाळ, हिंगोली, परभणी या भागातून <clears throat> Sambhajinagar आणि असं धुळेमधून ते गुजरातकडे जाणार आहे आणि ते शेवटचं स्ट्रॉंग कमी दाब क्षेत्र महाराष्ट्राला चांगला पाऊस, जोरदार पाऊस, बऱ्याच जिल्ह्यांना मुसळधार पाऊस देणार आहे. बऱ्याच जणांसाठी ते संकट असू शकते, कारण आता या येणाऱ्या एक दहा बारा दिवसात बऱ्याच ठिकाणी पिकं काढणीला येतील, सोयाबीन काढणीला येतील, खास करून मराठवाड्यामध्ये येऊ शकतात, कारण विदर्भातील ही पेरणी मराठवाड्याच्या तुलनेत थोडीशी लेट असते <clears throat> आणि पाऊससुद्धा लेट येत असतो विदर्भात. तरी असो मित्रांनो, तर ह्या आपल्या येणाऱ्या पुढील पीक काढणीच्या वेळेस मित्रांनो थोडं संकट दिसत आहे. जवळपास वीस तारखेपासून वाढ होईल, नंतर एकवीस, बावीस आपण बघू शकता बावीस तारखेपर्यंत पावसात एवढी वाढ झालेली आहे. आपण बघू शकता अमरावती, अकोला, यवतमाळ इकडे पावसाचं प्रमाण कमी आहे. मात्र वीस नंतर येणाऱ्या पावसात महाराष्ट्राच्या दक्षिण भागातून जो येलो कलर दिसते, जो थोडासा डार्क येलो दिसतो, तो मध्यम पाऊस असू शकतो. आणि आता पुढे आपणास ज्या ठिकाणी रेड कलर दिसणार तो पाऊस समजायचा तो वाढत चाललेला आहे. आपण ह्या दिसलेल्या आकडेवारून वर आकडेवारीवरून आपल्या जिल्ह्यातील पाऊसमान समजून घेऊ शकता, आपल्या विभा विभागातील पावसाचं प्रमाण समजून घेऊ शकता. तेवीस तारखेचं प्रमाण हे राहणार आहे. त्यानंतर चोवीस तारखेला पावसाचं प्रमाण आणखी वाढणार आहे. म्हणजे बीड, लातूर, परभणी, नांदेड, वाशिम, हिंगोली तसेच पूर्व विदर्भात पावसाचं प्रमाण वाढणार आहे व इकडे उत्तर महाराष्ट्र आणि अकोलापर्यंत पावसाचं प्रमाण कमी दिसत आहे. जिथं रेड कलर दिसणार, गुलाबी कलर दिसणार, ते पावसाचं जास्त प्रमाण समजायचं आहे. तिथे आकडेवारी आपणास दिलेली आहे. म्हणजे हे मिलीमीटर मिलीमीटरचे आकडे आहेत. जसं की बीडच्या जवळ अठ्ठावीस मिलीमीटर पाऊस दाखवत आहे चोवीस तारखेपर्यंत. नंतर पंचवीस तारीख आणि पंचवीस तारखेनंतर हा मान्सूनचा आस वीस ते चोवीसच्या दरम्यान आपल्या महाराष्ट्राच्या दक्षिण भागावर आल्यामुळं वाऱ्याची दिशा हे आपल्या दक्षिणेकडून आणि बंगालच्या उपसागरातून येत असल्यामुळं हा थंडरस्टॉर्म ॲक्टिव्हिटी ही दुपारची होणार आहे. आणि नंतर एक कमी दाब क्षेत्र जे पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस यामध्ये मोठा चिंतेचा विषय महाराष्ट्राकरता निर्माण करू शकतो. जिथेही काढणीकरता पिकं आले असतील त्यांच्यासाठी ते संकट असू शकते. तर आपण पंचवीस, सव्वीस, सव्वीस तारीख समजून घ्या. सव्वीस तारखेला पावसाचं प्रमाण अगदी हिंगोली, वाशिम या भागात, बीड म्हणजे मा मराठवाड्याच्या दक्षिण भागात वाढलेलं आहे.
सत्तावीस तारखेला आपण प्रमाण बघू शकता. आपणास आता दिसेल की सत्तावीस तारखेला ते कमी दाबाचं क्षेत्र हे तेलंगणाच्या भागातून यवतमाळच्या जवळपास चंद्रपूरच्या भागावर आलेलं आहे. त्यावेळेस मराठवाड्यात पावसाचं प्रमाण सत्तावीस सव्वीसला वाढणार आहे आणि अठ्ठावीस तारखेला ते क्षेत्र अगदी एकदम फास्टली जवळपास नंदुरबारच्या आसपास असेल, म्हणजे ते खूप मुवमेंट फास्ट असणार आहे, कारण शेवटच्या टप्प्यातील कमी दाब असल्यामुळे हे मध्यम गतीने न न जाता ते फास्ट निघतात, कारण त्याला वादळी स्वरूपाचं त्या पावसात हे असतं आणि वाऱ्याचा स्पीड जास्त असतो, त्यामुळं ते त्याची गती थोडीशी वाढलेली असते. आणि एकोणतीस तारखेपासून पावसाचं प्रमाण हे विदर्भाकडून घटणार आहे, नंतर पश्चिम विदर्भाकडून घटणार आहे. म्हणजे एकोणतीस तीस तारखेपर्यंत आपण बघू शकता की ह्या दरम्यान सर्वत्र पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ जे आकडेवारी आपणास दिसत आहे, कुठं एकशे पंचवीस, कुठं एकशे सत्तर, दोन दोनशे मिलीमीटर, कुठे एकशे सत्तावन्न मिलीमीटर ह्या दरम्यानचा पाऊस ह्या दरम्यान राहणार आहे. आपण मराठवाड्याची स्थिती बघू शकता, हा कंप्लीट बावीस नंतर वाढणारा पाऊस आहे. वीस ते बावीस तेवीसपर्यंत मध्यम पाऊस आहे. मात्र जी ॲक्टिव्हिटी मोठी आहे ती पंचवीस ते सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस दरम्यान आहे, म्हणूनच हे पावसाचं प्रमाण वाढलेलं आहे. आपण बघ बघू शकता की मी तेवीस तारखेपर्यंत जर त्याचं एक अपडेट घेतली तर पावसाचं प्रमाण हे मध्यम ते जोरदार, काही ठिकाणी जोरदार आहे. हे तेवीस तारखेपर्यंतची अपडेट आहे, ही बावीस तारखेपर्यंतची अपडेट आहे. आणि जसं मी आता तेवीस तारखेनंतर चोवीस तारखेनंतर चोवीस तारखेनंतर मी समोर जाणार तर मॉडेलनुसार सव्वीस तारखेपासून पंचवीस तारखेपासून पावसात वाढ होणार आहे महाराष्ट्राच्या दक्षिण भागातून, पूर्वेकडून, आणि जवळपास अठ्ठावीस एकोणतीसपर्यंत जोरदार, कुठे अतिमुसळधार हा पाऊस पडणार आहे. आणि ब म्हणूनच तेवीस तारखेपर्यंत पावसाची मुवमेंट महाराष्ट्रामध्ये मध्यम असे असेल, मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस पडणार आहे. आणि चोवीस नंतर येणारा म्हणजे पंचवीस सव्वीस सत्तावीस ह्या तीन दिवसात पंचवीस सव्वीस सत्तावीसमध्ये एक मोठा पाऊस, कमी दाबाचं तीव्र क्षेत्र हे फास्टमध्ये महाराष्ट्रातून जात असल्यामुळे तो वादळी स्वरूपाचा, जास्त वादळी स्वरूपाचा पाऊस, त्यामुळेच तो नुकसानकारक पाऊस बऱ्याच ठिकाणी राहणार आहे, याची आपण नोंद घ्यावी. जे चित्र अभ्यासकांना दिसते ते आपणास कळवलं जाते. मित्रांनो, आम्ही सांगतो म्हणून पाऊस पडत नसते, आम्ही फक्त आपल्या मधातील एक दुवा आहो. आम्ही आपणास मार्गदर्शन याच्यासाठी करतो की आपणास काहीतरी नियोजन करता येऊन आपण आपली सावधगिरी बाळगून आपण आपली सुरक्षितता, आपली पीक काढणी त्यानुसार नियोजन करू शकता.
तरी असो, आपणास वीस सप्टेंबर ते अठ्ठावीस सप्टेंबर एकोणतीस सप्टेंबरपर्यंत सावध राहायचं आहे. या दरम्यान पावसात वाढ होणार आहे आणि परतीचा पाऊस जवळपास जे कमी दाबाचं क्षेत्र हे आहे हे गुजरातवर हे गुजरातकडे जात आहे. त्यामुळं नक्कीच आपला मान्सून विड्रॉल होण्यास उशीर होत आहे. जवळपास आपण एक दोन तारखेची स्थिती बघता एक आणि दोन तीस तारखेनंतर पावसाचं प्रमाण अत्यंत कमी असेल महाराष्ट्रावर, मात्र काही भागातच पाऊस तो असू शकते. आणि एक आणि दोनपर्यंत जोपर्यंत ते कमी दाब क्षेत्र पूर्ण कमजोर होऊन ते संपुष्टात येत नाही तोपर्यंत पुढील परतीचे वारे जोरात सक्रिय होणार नाहीत, ही स्थिती आहे मित्रांनो. आणि नंतर काय होत आहे की दोन तारखेच्या जवळपाससुद्धा इथं परत एक चक्र चक्राकार स्थिती आपल्याला बंगालच्या उपसागरात दिसत आहे. कारण आता कुठलंही कमी दाब यावेळेस हे या भागात जाऊ शकत नाही, कारण इथले प्रेशर वाढलेलं राहणार आहे. त्यामुळं हे कमी दाब क्षेत्र आता याची मुवमेंट हे या खालच्या भागातून महाराष्ट्राच्या राहणार आहे. म्हणूनच पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीसमध्ये पाऊस मोठ्या प्रमाणात का आहे तर ते महाराष्ट्राच्या मध्य भागातून दक्षिण भागातून जात आहे, म्हणूनच पावसाची तीव्रता वाढणार आहे. जे क्षेत्र इथून आता मागील दोन याच्यात गेले वरच्या भागातून त्याचा कुठेही कुठलाही विशेष प्रभाव महाराष्ट्रावर दिसलेला नाही आहे. आणि ह्या कमी दाबाचे तीव्रता थांबल्याशिवाय परतीचे वारे जोरात सक्रिय होणार नाहीत. मात्र हे कमी दाब क्षेत्र पूर्ण निवडल्याशिवाय ह्या भागातून हे असे वारे जेव्हा जोराने सुरू होतील आणि या कमी दाबाला अटकाव घालणार तेव्हाच आपला मान्सून झपाट्याने एक्झिट होणार. जे जे चित्र आपल्याला किमान तीन ते चार ऑक्टोबर नंतर दिसत आहे, नंतरच पाऊस थांबणार असं चित्र दिसत आहे. तरी ह्या दरम्यान सांगितलेली परिस्थिती याच्यात अनेक बदल होऊ शकतात, कारण मान्सूनचा शेवटचा टप्पा आहे. तीस सप्टेंबरपर्यंत हा मान्सूनचा पाऊस गृहीत धरला जातो. तीस सप्टेंबरनंतर येणारा पाऊस हा पोस्ट मान्सूनमध्ये गृहीत धरला जातो. एक जून ते तीस सप्टेंबर पडणारा पाऊस हा मान्सूनच्या दरम्यान गृहीत धरला जातो. तर आता यामध्ये आपलं सूर्याचं पृथ्वीचं दक्षिण दक्षिणायन चालू असते, म्हणजे सूर्य तर काही फिरत नसते मित्रांनो, पृथ्वी आपली सूर्याभोवती फिरते, त्यामुळे तिचं दक्षिणायन आणि उत्तरायण असते. त्यामुळे दक्षिणायन असल्यामुळं सूर्य आपला हा विषुववृत्तावर जाणार आहे आणि त्यामुळं मान्सून आपला एक्झिट होण्यास सुरुवात होते. म्हणूनच राजस्थान, मध्य प्रदेश, यू पी या भागातला पाऊस वीस बावीस नंतर कमजोर पडून तिकडले पाऊस थांबणार आहे, कारण कमी दाबाचे क्षेत्र भविष्यात हे खालच्या भागातून जातात येणाऱ्या दहा बारा दिवसात, म्हणूनच तिकडला पाऊस थांबतोय.
व्हिडिओ थोडासा मित्रांनो मोठा होत आहे, त्यामुळे माफ करा, कारण सर्वांची पाऊस बातमी दाखवणे, सर्व विभाग मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, विदर्भातील अकरा जिल्हे आहेत, उत्तर महाराष्ट्रात पाच जिल्हे आहेत, मराठवाड्यात आठ जिल्हे आहेत. तरी मी पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणातलं विशेष सांगत नाही, या तीनच विभागातलं सांगतो, कारण ते सर्व शेतकरी माझ्याशी जुडलेले आहेत, त्यामुळं माझं दायित्व आहे की त्यांनासुद्धा सांगणे. तरी जसा पाऊस हा मराठवाड्यात आहे तसाच पाऊस पूर्व पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, उत्तर महाराष्ट्रापर्यंत, फक्त मराठवाड्यामध्ये ह्या पावसाचं प्रमाण याच्यात जास्त आहे. मित्रांनो आपण बघू शकता, परत एक वेळ पाहून घ्या आपण की मराठवाडा आणि संपूर्ण जळगाव, बुलढाणा, धुळे, नंदुरबार या सर्वच ठिकाणी, नाशिक, नगर, पुणे, बारामती, सातारा, सांगली, सोलापूर, लातूर, नांदेड, परभणी हा पाऊस वीस तारखेपासून तर येणाऱ्या दहा ते बारा दिवसातील राहणार आहे, खास करून अठ्ठावीसपर्यंत, कारण अठ्ठावीस नंतर पावसातली जोर ओसरण्यास सुरुवात होणार, कारण ते कमी दाब क्षेत्र पूर्ण गुजरातकडे असणार. त्यावेळेस आपण हे चित्र बघून घ्या आणि आपल्याला कसं नियोजन करायचं आहे ते आपण करू शकता. आमचा फक्त हेतू हा आहे की आपणास अपडेट देणे, येणाऱ्या पावसाबद्दल आपणास नियोजनाकरता, आपल्या सोयीकरता हे व्हिडिओ आम्ही हवामान अपडेट, शेती बाजार भाव सांगतो. पुढील भविष्यात मी आता आपणास सोयाबीन, कॉटन आणि तूर, हरभरा याचंसुद्धा मार्गदर्शन करणार. रब्बी पिकाविषयी माहिती लवकरच देणार मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. मित्रांनो आपण सॅटेलाईटच्या माध्यमातून सुद्धा बघून घ्या की आज अठरा अठरा सप्टेंबर चोवीस स्थिती काय आहे. तर जे यागीच्या अंशातून आलेलं एक अंश रूपातून झालेलं कमी दाब, डिप्रेशन आणि वेलमार्क सध्या ते एम पीच्या वरच्या भागात, एकदम आग्रा उत्तर प्रदेशच्या भागात, एम पीच्या वरच्या भागात तर उत्तर प्रदेशच्या भागापर्यंत पोहोचलेलं आहे. ते सध्या झाशी ते आग्राजवळ आहे आणि त्याला दोन प पंख असतात या कमी दाबाला, एक वरच्या साईडला आहे आणि एक खालच्या साईडला आहे आणि ते दूर दूरदर्शनच्या आकाराप्रमाणे दिसत असते. असो मित्रांनो, तर या अठरा आणि एकोणीसमध्ये आपल्या महाराष्ट्रात याचा पावसाचा काही विशेष मोठा फटका नाही आहे, मात्र हलक्या ते मध्यम सरी काही वेळासाठी पडू शकतात. दिवसभर लागून बसणारा पाऊस नाही आणि किमान वीस तारखेपासूनच पावसाचा टप्प्याटप्प्याने पावसात वाढ होत जाणार आहे पूर्व विदर्भाकडून आणि महाराष्ट्राच्या दक्षिण भागाकडून.
विशेष करून तेवीस नंतर पावसाचा जोर चोवीस नंतर मराठवाड्याकडे जास्त राहणार आहे. म्हणजे येणाऱ्या दहा दिवसात तो पाऊस राहील. मात्र हे कमी दाब क्षेत्र हे या भागात येऊन, जो आपण हा कर्सर बघत आहे इथं या भागात येऊन हे इथं कमजोर होणार आहे आणि तिथंच ते संपुष्टात येणार आणि नंतर हे पूर्ण इथलं कमी दाब क्षेत्र दक्षिणेकडे मान्सूनचा आस जाणार आहे. कारण आपला मान्सूनचा शेवटचा टप्पा आहे. पश्चिमी वारे सक्रिय असल्यामुळे आपणास दिसत आहे की कुठंही राजस्थानावर याची इंटेन्सिटी दिसत नाही आहे. पूर्ण ब बंग आपल्या अरबीच्या समुद्रापर्यंत जे शुष्क वारे आहेत हे पोचत असल्यामुळे आपला मान्सून आता कमजोर झाला. आपणास दिसत आहे की पोळ्याच्या नंतर मान्सूनमध्ये विकनेस जाणवत आहे. मराठवाड्यामध्ये इतर विभागामध्ये विशेष पाऊस होत नाही आहे. त्याचं हेच कारण आहे की मान्सून आपला आता वीक होण्यास सुरुवात होत आहे. मात्र येणारे कमी दाब आता हे आपल्या महाराष्ट्राच्या कमी दाबाचा जो आस असते, मान्सूनची आस, ते सुद्धा आपल्या महाराष्ट्राच्या भागावर येणार आहे खालच्या, आणि कमी दाबसुद्धा त्या भागातून जातील. आधी त्या ट्रफमुळे पाऊस पडणार आणि नंतर चोवीस पंचवीस नंतर जो कमी दाब येणार जो जोरदार असणार, पण वादळी स्वरूपातून पाऊस देऊन जाणार आहे. त्याची तीव्रता ही वादळी स्वरूपाची असणार आहे. त्यामध्ये नुकसानाची भीती आहे पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस या तारखेदरम्यान. तर हे सॅटेलाईटच्या माध्यमातून आपण बघू शकता ही पिक्चर. जरी ढगाळलेलं वातावरण आहे, फक्त आपल्या सातपुड्यापासून एक दीडशे दोनशे किलोमीटर एरियामध्ये हे ढगाळ वातावरण आहे आणि फल फक्त हलक्या आणि मध्यम सरी राहू शकतात. खूप मोठ्या प्रमाणातला पाऊस नाही.